살생생생생생생생생생생. 이제 여기 이제 회식하자. 어, 회사 와요. 맞아요. 대체. 아버지. 그래. 아저씨야. 이제 나야지 후. 한일인 회사야. नेहमी पाषिंभा राहिला राजकारणामध्ये कधी चढ उतार उदाहरणार्थ हा निर्णय नेहमी काँग्रेसचा इतर असता एकोणीसशे छप्पन सत्ता साली संयुक्त महाराष्ट्राची चलू झाली त्यावेळी इथे वेगळे निकाल लागले ते एका सगळ्या कारणात गेल्या पाच सात वर्षामध्ये ગયા પાંચ સાત વર્ષા મિશ્ર ભાજપ ખાતે રાજ્ય આ જિલ્લા બદલ થાય નહીં અસ નહી પણ માહિતી આમ માહિતી નિશ્ચિત કરના રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ ઉદ્ધવ ઠાકરે ખાતા પક્ષ અસો કે અનકુલ અસ્યા પ્રકાર વરણ

लोकांचे अपेक्षा असतात अनेक संघटने संघटनेचे काम करतात त्यांच्या अपेक्षा असतात चुकीचं नाही आणि संत स्वभाव थोडा अधिक स्पष्ट आहे आणि त्या अधिक स्पष्टमुळं त्यांच्यावर एक तर वाटतात किंवा तुमच्या सारख्यांना खाद खात्य सा। मिळतं त्यापेक्षा दुसरं काही भाजपाचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन ते म्हणत आहेत की पाच लाख मतांनी आणखी दोघे उमेदवार निवडून येतील आजची गॅरंटी ते देत आहेत तुम्ही कसं बघता त्यांच्या गॅरंटी नव्या एसएसी या जिल्ह्यात एकंदर वर्षांची संख्या व्हायची नाही किती आहे

आम्हाला असं दिसतंय की या देण्याचा उमेद हा बदल्याला अंतुर आहे आणि शिवसेनेच्या वतीनं जे उमेदवार आहेत त्यांचे भवितव्य आणि आमचे उमेदवार आहेत ते दोघांचे भवितव्य या निवडणुकीत आम्हाला आशादायक

एका अडचणीत आहे असं कार्याच्या नंतर आम्ही जर सुद्धा असू असतो तर राजकारणात येस निवडणूक न लढण्या या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि गैर गैरवापर करून व्यक्तिगत हल्ली आहे एखाद्या व्यक्तिगत करण्याच्या संबंधीची भूमिका यापुढे महाराष्ट्रात एवढी जगतीची हजेरी सुरू आणि त्याच्यातून अनेकांना यासना सहन करत असतात कदाचित ती अवस्था खरसे साहेबांच्या सुद्धा आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागले तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत नाही न्यायालयानं घेण्याची वेळ आली असावी असा माझा सवय खडसेचा आपल्याकडे राजीनामा मला माहीत नाही सर्व फसऱ्यांना विचारायला लागेल मी काही संघटनेचं काम होत नाही जे या भागामध्ये लोकांच्या प्रभावी करण्याचं काम करण्याचा त्यांचं लौकिक आहे त्या मालिकेमध्ये ते होते पण ते नसते तर दुसरा सुदैवानं काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची शिवसेना असेल या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यावरच्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं कुणाची योग्य आम्ही भरून टाकू शकतो हे सगळं माझ्यावर मनात शंका नाही

राजकारणामध्ये जीवनवादी इन्शुरन्स करण्याचं काम मोदींनी केलं त्यांच्या सगळ्या भाषणामध्ये तुझ्या देशाला तुझं कसं नेणार आज प्रश्न कोणते याच्यावर भाषण असतं मी जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लाहबहादूर शास्त्री यांच्या भाषेच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र राष्ट्राचं भविष्य या यासंबंधीच्या चर्चा कार्यक्रमाची आठवणी की हा सबल भाषणाचा विषय असायचा आज या ठिकाणी जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही वर्ग असतात व्यक्तिगत हल्ले करतात टीका चर्चा करतात काँग्रेसचा चेहरा देतात माझ्या मते हे चौकशीच्या व्हायचं आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलावं लागेल तर राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका